इकडे नागपूरमध्ये काँग्रेसला गटबाजीचं ग्रहण लागलंय. सुनील केदार यांनी काँग्रेस गटातटात विभागली, त्यामुळे काँग्रेसला गळती लागली असा गंभीर आरोप काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी केलाय. नगराध्यक्षपदाची उमेदवारी देताना निष्ठावंतांना दूर ठेवलं, एवढंच काय, दिगडोह बुटीबोरीमध्ये काँग्रेसचा एबी फॉर्म न देता भाजपचा कार्यकर्ता राहिलेल्या व्यक्तीला पाठिंबा देण्यात आला असे अनेक आरोप सुनील केदार यांच्यावर करण्यात आले आहेत. काँग्रेसचे नेते सुनील केदार यांच्यावर बँक घोटाळा प्रकरणी 1200 कोटी रुपयांची रिकव्हरी निघत असल्यामुळेच त्यांनी एक प्रकारे भाजपसाठी सुपारी घेऊन काँग्रेसमध्ये उमेदवारी दिली असा आरोप काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष बाबा अष्टनकर यांनी केलेला आहे.
केदार साहेबांना पक्षाचे प्रामाणिक कार्यकर्ते नको आहेत, त्यांना त्यांच्या गटाचे आणि त्यांच्या मागे मागे धावणारे कार्यकर्त्यांची त्यांना गरज आहे. म्हणून ते पक्ष संपवण्यासाठी गटा आणि पक्षाचं इमानदारीने काम करणाऱ्या कार्यकर्त्यावर अन्याय करून गट मोठा करायचा हा त्यांचा दृष्टिकोन आहे आणि यामुळे पक्ष रसातळाला चाललेला आहे. आता पक्ष वाचवायचा असेल तर निष्पक्ष काम करणारा माणूस असला पाहिजे. कार्यकर्त्यांची भांडणं असतील तर नेत्यांनी मिटवली पाहिजे, परंतु नेतेच कार्यकर्त्यांना आपसामध्ये भांडवण्याचं काम करत आहे, त्याच्यामुळे पक्ष लयास चाललेला आहे.
जर आपण लोकसभामध्ये 17,500ची काँग्रेस लीड देऊ शकते तर हिंगणा विधानसभामध्ये काँग्रेस का नाही लढू शकत? तर काँग्रेस हा विषय होता, परंतु यांनी गटाच्या लोकांनी, जसं कुणाल भगत जर कोणत्याच गटाचा नाही आहे पण याला उमेदवार नाही बनवू द्यायचा, म्हणून त्यांनी दुसरा दुकान मांडली आणि पूर्ण संघटनचा काँग्रेसचा गाठोडा केलेला आहे, वाटोडा केलेला आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.